नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ. navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मराठी शाळा बंद होणार ही बातमी चुकीची ठरलेली आहे. ऐरोलीमधील श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालय ही मराठी शाळा बंद करण्यात येत असल्याच्या खोट्या बातम्या काही व्यक्ती प्रसारमाध्यमांच्याद्वारे पसरवत होत्या आणि त्याविषयी शाळेची बदनामी केली जात होती. यामुळे पालकांनी अशा कुठल्याही खोट्या अफवांना बळी पडू नये. ऐरोलीतील इतर मराठी माध्यमाच्या सर्व शाळा बंद झाल्या असतानाच श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालयात मराठी माध्यमाची शाळा अजूनही सुरूच आहे आणि या पुढील काळातही सुरूच राहणार आहे. सदर मराठी माध्यमाची शाळा बंद करण्याचा शाळा व्यवस्थापनाचा कोणताही विचार नसून नागरिकांनी आणि पालकांनी अशा अफवांवर आणि कोणाच्या सांगण्यावर विश्वास ठेवू नये. या सर्वांचा खुलासा करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपशहर अध्यक्ष निलेश बानकिले तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी शाळा प्रशिक्षणाला याविषयी जाब विचारला.
मॅडम, काय झालं की गेल्या वर्षभर वर्षभर आम्ही इकडे शिक्षकांसाठी मागणी करतोय, तर इथून आम्हाला संस्थेकडून जिल्हा परिषदेकडे टाकलं जातं, जिल्हा परिषदेकडे उत्तर मागितलं तर ते सांगतात की संस्था, म्हणजे जवळजवळ दीड वर्ष आम्हाला याच्यामध्ये या लोकांनी पूर्ण इकडून तिकडून नाचवलेलं आहे. तर कुठेतरी आम्हाला आमची मुलं आहेत, आज चारशे साडेचारशे मुलं आज शिकत आहेत तिथे आणि नववी दहावीचा बेस आहे, तर त्यांना एक शिक्षण मिळालं आणि खालून जी मुलं वर येत आहेत की त्यांनाही शिक्षक मिळावा, तर ह्याच्यासाठी आम्ही खूप धडपड करू, पण आम्हाला ही लोकं दाद देत नव्हते. म्हणून आम्ही विचार केला की आपली मनसे आहे मराठी माणसांची, तर आम्ही त्यांना आज मदत केली आहे आणि आज त्यांच्या आम्हाला खूप आशा आज निर्माण झाली आहे की आज त्यांच्यामुळे आज इथे दोन शिक्षक येत आहेत आणि हे असंच चालू राहू दे पुढे आणि ह्यांची साथ आम्हाला सदैव लाभू दे, हीच माझी अपेक्षा आहे.
तुम्ही बघत असेल ऐरोलीमध्ये राधिकाबाई मेघे विद्यालय, ऐरोलीमधल्या मोस्टली सगळ्या शाळा या मेघे साहेबांच्या होत्या. मेघे साहेबांनी हळूहळू काय त्यांच्या कारणाने काही शाळा विकल्या गेल्या आणि त्या शाळेतले मराठी जे अनुदानातल्या शाळा आहेत, टोटली ऐरोलीतल्या सगळ्या अनुदानातल्या शाळा आहेत आणि मेघे साहेब आणि विलासराव देशमुख ह्या सगळ्या अनुदानातल्या शाळा आहेत. पण हळूहळू मराठी मीडियम हे जसं प्रायव्हेट आली इंग्लिश मीडियम तसं मराठी मीडियमला कमी होत चालले. पण राधिका शाळेमध्ये शाळेचे विद्यार्थ्यांचे पट एका एका वर्गात पस्तीस चाळीस आणि चौथीमध्ये तर चौथी ते सत्तर, एका वर्गामध्ये सत्तर विद्यार्थी आहे आणि त्यांना शिक्षक नाही आहे. आणि ठाण्यामध्ये याला जिल्हा परिषदला विचारायला गेलं तर बोलले आम्ही शिक्षक पाठवते आणि मेघे साहेबांच्या या शाळेमधले ट्रस्टी त्या शिक्षकांना घ्यायला तयार नाही. कुठंतरी हा विद्यार्थ्यांना अन्याय होतो, याच्यात पॉलिटिक्स हा विषय नाही, पण पालक सारखे ठाण्याला जाऊन शाळेशी संपर्क करून तरी हे दाद देत नव्हते. त्याच्यासाठी पालकांनी आम्हाला कुठून तरी आम्हाला कळलं, पालकांनी आम्हाला बोलावलं म्हणून आम्ही शाळेला जाब विचारला. तर याच्यात निदर्शनात असं आलं की शाळेने शिक्षकांना सांगितलं की जसे सर श्रीरामला मराठी मीडियम बंद झालं, सरस्वतीला मीडियम वर्ग बंद झालाय, तसा याला या राधिका शाळेमधून बी मराठी वर्ग बंद करायचा आणि इंग्लिश मीडियम चालू करायचा. आमची बी मुलं इंग्लिश मीडियमला आम्ही मान्य करतो, पण आई वडिलांनी मान्यता दिली म्हणून इंग्लिश मीडियम. पण इथं मराठी माणसांची मुलं मराठी वर्गामध्ये तर त्यांची मान्यता आहे म्हणून मराठी वर्गामध्ये, आणि इथं कुठंतरी ही मराठी वर्ग बंद करायचा आहे, शिक्षक आणायचे नाही आणि त्याच्यानंतर कोण रिटायर झालंय त्या लोकांना आतमध्ये बसून काहीतरी विद्यार्थ्यांना पालकांबद्दल गैरसमज करून हे शिक्षक इथून आणि विद्यार्थी इथून काढायचे. त्याच्यासाठी आम्ही जाब विचारायला आलो. त्यांनी आता सांगितलं आम्ही दोन शिक्षक भरतोय आणि याच्या पुढे जूनमध्ये दहावीचा वर्ग चालू होतोय. दहावीची मुलं म्हणल्याच्या नंतर कुणाच्या अन्याय झाला नाही पाहिजे, शाळेला बी कळलं पाहिजे की दहावीचा आहे त्यांचा बेस आहे पहिला, आणि त्या बेसमध्ये हे दहावीला शिक्षकच नसेल. आणि आता एक शिक्षक सांगतो मी पूर्ण सब्जेक्ट शिकवतो, म्हणजे एकच शिक्षक पूर्ण सब्जेक्ट, म्हणजे किती चुकीचे आणि नव्वद नव्वद लाख लाख रुपये पगार आहे आणि असे शिक्षक वागत असतील आणि संस्था अशी वागत असेल तर इथं कुठेतरी चुकते. त्याच्या निदर्शनासाठी पालक आणि महाराष्ट्र निर्माण सेनेचे ऐरोलीचे सगळे पदाधिकारी इथे उपस्थित होते आणि या पालकांना आम्ही न्याय देणार नाही झालं तर मंत्रालयामध्ये या महिला मंडळाला घेऊन ही आंदोलन करू. इथे यांना मी आम्ही ग्वाही देतो तुम्हाला. म्हणजे बोललं नाही पाहिजे, मराठी बोर्डच काढलाय शाळेने की इथं मराठी मीडियम मुलं विद्यार्थी शिकतात का नाही हे कळावं नाही म्हणून, आणि ऍडमिशन बी घेत नाहीये, बरोबर आहे ना? हा, तर माझी अशी विनंती आहे की या पालकांना तुम्ही हा विचारावा अशी नम्र विनंती.